जय शिवराय. आजच्या या शेतकरी आक्रोश मोर्चासाठी उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे, शिरूर हवेली मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेशभाऊ भोर, कार्याध्यक्ष देवदत्तजी निकम, आदरणीय युवकांचे अध्यक्ष स्वप्नील भैया गायकवाड, पोपटजी शेलार साहेब, प्रमोदजी गोतारणे आणि आमचे प्रवक्ते आमची मुलुख मैदान तोफ विकासजी लवांडे, महिलांच्या अध्यक्षा भारतीताई शेवाळे, आमचे चौगुले साहेब, सगळेच आपण मान्यवर गावडे साहेब. खरं तर आपण मगाशी बापू बोलताना म्हणालात की संसदेमधून निलंबन झालं. खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी संसदेमध्ये प्रश्न काय मांडण्याचा विचार करत होतो, आम्ही काय मागणी करत होतो, कांद्याच्या निर्यात बंदीवर आम्हाला चर्चा पाहिजे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर आम्हाला चर्चा पाहिजे. पण आज पाबळमध्ये आल्यानंतर भावना वेगळी आहे. संसदेतून निलंबन झालं असं वाटत नाही, कारण समोर सुद्धा मोदींचाच फोटो आहे. म्हणजे प्रत्येक खताच्या दुकानावर प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्र असं जेव्हा लिहिलं जातं तेव्हा याच केंद्र सरकारनं दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल असं आश्वासन दिलं होतं, आठवतं? आता विचार केला, गेल्या नऊ वर्षामध्ये खताच्या किमती किती वाढल्या, बी बियाण्याच्या किमती किती वाढल्या, तणनाशकाच्या किमती किती वाढल्या आणि त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या शेतमालाचा भाव वाढला का? जेव्हा जेव्हा शेतकऱ्याच्या शेतमालाचा भाव वाढतो तेव्हा तेव्हा हे केंद्र सरकार त्याच्यावर वरवंटा फिरवतं, त्याच्या स्वप्नांची राख रांगोळी करतं, त्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप करतं. जी अवस्था आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची, ती सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची, तीच तिकडे कापूस उत्पादकांची आहे. मागच्या वेळी कापसाला भाव मिळायला सुरुवात झाली तर ऑस्ट्रेलियावरून कापूस आणला, टमाट्याला भाव मिळायला सुरुवात झाली तर नेपाळहून टोमॅटो आयात केला आणि आता कांद्याला जेव्हा भाव मिळत होता तेव्हा चार सहा महिन्यांपूर्वी त्याच्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं, कांद्याचे भाव पाडले, पाडले का नाही? त्यानंतर आता पुन्हा कांद्याला जेव्हा भाव मिळण्याची आशा निर्माण झाली तेव्हा कांद्यावर निर्यात बंदी लादली. चाळीस रुपयापर्यंत गेलेले भाव हे पंधरा वीस रुपयापर्यंत खाली आले. शेतकऱ्याचं पुन्हा एकदा ताटात माती कालवण्याचं पाप हे केंद्र सरकारने केले. त्यामुळे मला वाटतं कुठलाही बांधव जेव्हा या केंद्रात जात असेल, जेव्हा दुकानात जात असेल तेव्हा तो तिथे असलेल्या फोटोतल्या मोदींकडे बघून हा नक्कीच प्रश्न विचारत असेल का जेव्हा आमच्या शेतमालाला भाव मिळायला सुरुवात होती तेव्हा तुम्ही निर्यात बंदी करता, आमचे भाव पाडता, पण जेव्हा आम्हाला शेतमाल रस्त्यावर फेकून द्यायची वेळ आलेली असती तेव्हा तुम्ही मदतीला कधीच येत नाही. आणि आता अनेक जण असं म्हणतात, सुरेश भाऊ का विकासासाठी ही भूमिका बदलली गेली म्हणतात ना.
बरोबर का नाही? आता विकासासाठी भूमिका बदलणाऱ्यांच्या बाबत एक फार महत्वाची गोष्ट आहे. साधा एक हिशोब करा. दुधाचे भाव पडले दहा ते बारा रुपये लिटरने. दुधाचे भाव पडले का नाही गेल्या सहा महिन्यात? दहा ते बारा रुपये लिटरने पडले. एकट्या पुणे जिल्ह्याचं जर दुधाचं संकलन बघितलं तर सव्वीस लाख लिटर आहे. सव्वीस लाख लिटर एकट्या पुणे जिल्ह्यात दहा रुपयांनी भाव पडले जरी म्हटलं ना दादा, तरी सुद्धा दिवसाचं सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान दोन कोटी साठ लाख रुपयाचं दिवसाचं नुकसान होतंय. महिन्याचं नुकसान हे साधारणतः अठ्याहत्तर ते ऐंशी कोटी रुपयाचं नुकसान होतं, हे सर्वसामान्य शेतकऱ्याचं होतंय. आणि मग या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या नुकसानी संदर्भात सहा आठ महिन्यात काही निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला नाही. नंतर मागणी व्हायला लागली तर पाच रुपयाचं तुटपुंज अनुदान हे देण्यात आलं, पण ते देताना सुद्धा हात आखडता घेतला. फक्त शासकीय दूध संस्थांना जे दूध घालतात त्यांना फक्त अनुदान, खाजगी दूध संस्थांना दूध घालणाऱ्यांना अनुदान मिळत नाही. मला सांगा, हा भेदाभेद कशासाठी? जर ऐंशी पैसे आणि एक रुपयाला मिळणारं कोल्ड्रिंक पन्नास रुपये लिटरने तुम्ही विकत असाल तर आमचा शेतकरी जे काबाड कष्ट करतो त्याच्या दुधाला तुम्हाला रास्त भाव देता येत नाही, त्यातही तुम्हाला भेदाभेद करावा असा वाटतो. ह्या कुठला न्याय झाला? कांद्याच्या निर्यात बंदी संदर्भात आपण शेतकरी आक्रोश मोर्चा काढल्यानंतर या आक्रोश मोर्चावर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष बोलतात, पण त्यांनाच मी हे विचारू इच्छितो का सात डिसेंबरला निर्यात बंदी झाली. किती डिसेंबरला? सात डिसेंबरला. आज तारीख किती? अठ्ठावीस डिसेंबर, बरोबर? तुम्ही सगळ्यांनी मागं बातम्या वाचल्या ना? महाराष्ट्रात पालकमंत्री पदाचा तिढा, अमुक अमुक झाले तातडीनं दिल्लीला रवाना, बरोबर? वाचल्या का नाही बातम्या? आता या पालकमंत्री पदाची गंमत बघा. अख्ख्या पुणे जिल्ह्याची नियोजन समिती आहे ना, या नियोजन समितीचं जिल्हा नियोजनाचं पुणे जिल्ह्याचं अख्ख्या वर्षाचं बजेट हे एक हजार कोटी आहे. किती? एक हजार कोटी. आता अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या नियोजन समित्यांचं वेगवेगळं बजेट आहे. पालकमंत्री त्याचे प्रमुख असतात. पालकमंत्री प्रमुख असल्यानंतर या पालकमंत्री पदाचा तिढा झाला का लगेच घाईघाईने दिल्लीला गेले. पण सात डिसेंबर पासून अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत आज एकवीस दिवसांमध्ये महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जे नुकसान झालं ते साठ लाख क्विंटल कांदा बाजारात आला. हे एकवीस दिवसातलं नुकसान बाराशे कोटीचं आहे. जे वर्षभराचं जिल्हा नियोजनाचं बजेट आहे त्यासाठी तुम्हाला दिल्लीला धाव घेता येते, पण त्याच्यापेक्षा जास्त नुकसान आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं एकवीस दिवसात होतंय, पण त्यासाठी तुम्हाला केंद्र सरकारला जाब विचारता येत नाही. याला कुठला स्वाभिमान म्हणायचं आणि याला कुठलं शेतकऱ्यांचं सरकार म्हणायचं, हा तुमच्या माझ्या मनातला प्रश्न घेऊन हा शेतकरी आक्रोश मोर्चा निघालाय.
बिबट्याच्या बाबतीत आपण म्हणतो आपल्या सगळ्या भागांमध्ये बिबट्याचा त्रास आहे. चारशे ते पाचशे बिबटे आपल्या संपूर्ण जो जुन्नर फॉरेस्ट एरिया म्हणतो ना, या चार तालुक्यांमध्ये चारशे ते पाचशे बिबट्यांचा वावर आहे. या चिंचोलीला पण आहे ना दादा, चारशे ते पाचशे बिबट्यांचा वावर आहे. पण आता मला सांगा, चिंचोलीला बिबट्या आहे बरोबर, तसा तिकडं विदर्भामध्ये वाघाचे प्रकल्प आहेत, आजूबाजूला वाघ दिसतो, म्हणून विदर्भामध्ये दिवसा थ्री फेज लाईट मिळती. आपल्याला मिळती का? आपल्याला मिळत नाही थ्री फेज लाईट. विदर्भात माणसं राहतात, आपण माणसं नाही ना. हा प्रश्न आपल्याला आपल्या नेत्यांना विचारणं गरजेचं आहे की आम्हाला थ्री फेज लाईट का नाही? विदर्भामध्ये जर मानवतेच्या दृष्टिकोनातून दिवसा थ्री फेज लाईट दिली जाते तर आमच्याकडे दिवसा थ्री फेज लाईट का दिली जात नाही? हे सगळे प्रश्न घेऊन हा शेतकरी आक्रोश मोर्चा निघालाय. ठिकठिकाणी आपण याचं उदंड स्वागत करताय, याला पाठिंबा देताय. या सगळ्या आपल्या मागण्या, आपलं म्हणणं हे सरकारपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं आपण सातत्यानं प्रयत्न करतोय. तीस तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची विराट सभा ही पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाला असणार आहे. आज संपूर्ण देशातला शेतकरी हा हा पवार साहेबांकडे मोठ्या आशेनं बघतोय आणि पवार साहेबांकडे हा मोठ्या आशेनं संपूर्ण देशातला शेतकरी बघत असताना साहेब या संदर्भात संपूर्ण मार्गदर्शन करणार. आपल्या बारा गावांचा जो पाण्याचा प्रश्न आहे, या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात आपण सगळ्यांनी पाहिलं की केवळ कोरड्या बैठकाने आपण वॉटर अकाउंट मागितलं आणि त्यानंतर आता त्याची कारवाई सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तीस तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सभेच्या ठिकाणी आपण सर्वांनी यावं. या शेतकरी आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की या संघर्षात तुमच्या खांद्याला खांदा लावून महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता या संघर्षात उभा राहील एवढा विश्वास.